आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. रुग्णाकडे उत्पन्नाचं साधन म्हणून न पाहता त्याच्यावर कमीत कमी खर्चात चांगला उपचार करण्याची भूमिका डॉक्टरांनी ठेवावी, शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांचे प्रतिपादन. मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटल सर्वसामान्य रुग्णांना आधार ठरेल, तहसीलदार शिल्पाताई ठोकडे. सध्या आरोग्य सेवा व त्यासाठी वाढता खर्च हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी गंभीर विषय असून मातोश्री गंगूबाई शिंदे हॉस्पिटलमधून अल्पदरात किंवा मोफत उपचार मिळत असल्यामुळं हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोरगरीब रुग्णांना आधार ठरेल, असं मत करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झाले असून 100 रुपये तपासणी, इंजेक्शन व पुन्हा 8 दिवस मोफत तपासणी अशा स्वस्त दरात हे हॉस्पिटल सुरू करण्यात आलं आहे. यावेळी बोलताना जिल्हाप्रमुख चिवटे म्हणाले की डॉक्टरांकडे जिवंत देव म्हणून जनता व रुग्ण पाहतो, यामुळे डॉक्टरांनी कमीत कमी खर्चात उपचार करणं काळाची गरज आहे. विनाकारण तपासण्या, अनावश्यक गोळ्या देण्याचं टाळलं तर रुग्णाचा खर्च कमी होईल. त्यासाठी डॉक्टरांनी आपल्या अंतर्मनाला प्रामाणिक राहून रुग्णांची सेवा करणं काळाची गरज आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून विद्याविकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे, अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट कमलाकर वीर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक विनोद घुगे, कर्मा अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे, तालुका प्रमुख रामभाऊ ठाणे, शहर प्रमुख संजय अप्पा शीलवंत, उद्योजक पिंटू शेठ गुगळे, गोरख जाधव, प्रवीण जाधव, समाजसेवक गणेश करे पाटील, डॉक्टर अक्षय पुंडे, डॉक्टर कटके, डॉक्टर गायकवाड, डॉक्टर नगरे, विजयदादा पवार, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर मांजरे आदी जण उपस्थित होते. उपस्थित यांचे स्वागत शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे, उपतालुका प्रमुख डॉक्टर गौतम रोडे, तालुका प्रमुख अनिल पाटील, शहर प्रमुख संजय शीलवंत, ओबीसीचे तालुका अध्यक्ष अंकुश जाधव, शहर प्रमुख जेऊर माधव सूर्यवंशी, माजी तालुका प्रमुख राहुल कानगुडे, पत्रकार विनोद महानवर खांबेवाडी, प्राचार्य मिलिंद फड, पत्रकार अशोक नरसाळे, नाशिक कबीर, विशाल परदेशी, आयुब बागवान, जयंत दळवी, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रमेश कांबळे, किर्दात सर आदी जण उपस्थित होते. गोरगरीब गरजू रुग्णांना माफक दरात वैद्यकीय सेवा देणार असून महात्मा फुले अंतर्गत सर्व प्रकारचे ऑपरेशन मोफत करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर ओंकार उघडे यांनी सांगितले. या हॉस्पिटलला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी मदत केली असून सध्या डायलिसिस सेंटर, ब्लड बँक व नर्सिंग कॉलेज या संस्थेमार्फत सुरू आहे. आता या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमुळे करमाळा शहरातील जनतेची सोय होईल, असं शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सर्वसामान्य रुग्णांना मदतीचा हात देण्यासाठी, अल्पदरात रुग्णसेवा करण्यासाठी या ठिकाणी आपण हॉस्पिटलचा आज शुभारंभ या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभहस्ते या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं, त्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या करमाळा तालुक्याच्या धाडसी तहसीलदार माननीय शिल्पाताई ठोकरे मॅडम, या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम होतो आहे, जसे करमाळा शहरातील प्रसिद्ध विधिज्ञ तसेच करमाळा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय कमलाकर दादा वीर, प्रवीण शेठ या की तुम्ही, कारण ते उपस्थित असलेले वैद्यकीय अधीक्षक माननीय विक्रम साहेब, माझे धाकटे बंधू की ज्यांनी काल परवा दिवशी अत्यंत देखणा असा सामुदायिक विवाह सोहळा करून 28 जणांचे विवाह मोफत लावून दिले, असे आदरणीय गणेशजी चिवटे साहेब, रामभाऊ ढाणे साहेब, माझे मित्र अर्बन बँकेचे संचालक गोरख जाधव, सुदेशजी भंडारे, या शहरातील प्रतिष्ठित व्यापारी पिंटू शेठ दुबळे, अशफाकभाई जमादार, रामभाऊ डाणे, सोलापूर बार्शीहून आलेले कॅन्सर हॉस्पिटलचे सन्माननीय डॉक्टर मांजरे साहेब, आमच्या शिवसेनेचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख डॉक्टर रोडे, अंकुशराव जाधव, संजय शिलवंत, उपस्थित राहुल कानगुडे, संजय दीपकजी पाटणे, सर्वांचीच नावं घेत नाही. आमच्या नर्सिंग कॉलेजमध्ये ज्या पहिल्या वर्षाला शिकत असलेल्या 40 विद्यार्थिनी, त्या सर्व विद्यार्थिनी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं आपल्या करमाळा तालुक्यातल्या मातीतील ज्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत येऊन आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण केलं, असे डॉक्टर ओंकार उघडे या आपल्या करमाळा तालुक्याची सेवा आजपासून रुग्णांची करणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा आपण हॉस्पिटल या ठिकाणी चालू करत आहोत. या हॉस्पिटलचा मुख्य उद्देश दादा असा आहे, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला जर दवाखान्यात जायचं म्हणलं तर त्याला साधारणतः 1000 ते 1500 रुपये लागतात. पण आपला हा उद्देश आहे की पैसा कमवणं हा उद्देश नसून लोकांची सेवा करणं ह्या उद्देशाने हे हॉस्पिटल आपण चालू करत आहोत. या ठिकाणी आपण 100 रुपयात रुग्णांची तपासणी, परत त्याला लागणारे इंजेक्शन आणि काही उपलब्ध जे आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये असतील त्या गोळ्या, त्या मोफत गोळ्या त्या ठिकाणी देणार आहोत. सलाईन असेल की प्राथमिक उपचार आहेत, वन डे केअर आपण ज्याला म्हणतो की थंडी, ताप, खोकला अशा आजाराला सुद्धा लोकांना 3-3, 4-4 हजार रुपये घालवावे लागतात. अशा रुग्णांचं काम केवळ 100 ते 200 रुपयात झालं पाहिजे या भूमिकेतून आपण हा दवाखाना या ठिकाणी चालू करत आहोत. त्याच पद्धतीनं आपण या महात्मा फुले अंतर्गत या दवाखान्याची नोंदणी केली असून यानंतर आपल्या इथं गुडघ्याचा उपचार असेल, मणक्याचे उपचार असतील किंवा कसलेही, आमचे मित्र, माझे मित्र अक्षयजी कुंडे साहेब या ठिकाणी आले, जे आम्ही लहानपणी आज प्रसिद्ध डॉक्टर आहेत, चांगले डॉक्टर म्हणून त्यांचं नाव लिहिलं आहे, अक्षयजी कुंडे साहेब, आमचे गायकवाड साहेब. आणि या माध्यमातून आपण अत्यंत कमी दरात आणि महात्मा फुले झाले तर मोफत शस्त्रक्रिया, ज्या शस्त्रक्रिया लाख 1.5 लाख रुपये लागतात त्या शस्त्रक्रिया सुद्धा आपण या ठिकाणी मोफत करणार आहोत. आणि हे सगळं शक्य आहे आदरणीय राज्याचे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचं भावना जाणून घेतात, सर्वसामान्यांचं दुःख जाणून घेतात आणि एकनाथ शिंदे साहेबांनी प्रचंड अशी मदत या ठिकाणी आपल्याला केलेली आहे. आज डायलिसिस सेंटर सुद्धा आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. डायलिसिस सेंटरमध्ये आपल्याकडे 10 मशीन आहेत. एका मशीनची किंमत 9 लाख रुपये आणि या डायलिसिस म्हणजे अत्यंत शेवटच्या टोकाचा उपचार असतो. तो जर डायलिसिस करायचा असेल तर 100-200 किलोमीटर लोकांना लांब जावं लागतं आणि सेवा आपण उपलब्ध करून दिली आहे मॅडम. आणि या ठिकाणी जो डायलिसिसला पेशंट येतो त्याच्याकडनं आपण एकही रुपया घेत नाही, फ्रीमध्ये त्याला उपचार करतो आणि त्याला त्या ठिकाणी त्याची जेवणाची सुद्धा व्यवस्था आपण फ्रीमध्ये करतो, त्याला याय जायचा खर्च सुद्धा करतो. एवढ्या प्रामाणिक भावनेतून एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आरोग्य चळवळीत काम या ठिकाणी करत आहोत. कोरोनाच्या काळात सुद्धा भरीव असं काम मॅडम आम्ही या ठिकाणी केलं. साधारणतः ज्यावेळेस रेमडेसिवीर इंजेक्शन 30 ते 40 हजार रुपयाला ब्लॅक विकत होतो, त्या काळात आमच्याकडे शिवसेनेच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी 300 इंजेक्शन आमच्याकडे दिले होते दादा. तर आम्ही या करमाळा तालुक्यातल्या लोकांना कुठली जात, धर्म, पद, द्वेष न बघता, राजकारण न करता येईल त्याला प्रत्येकाला ते मोफत इंजेक्शन दिले, कारण लोकांचे जीव वाचले पाहिजे भूमिका ठेवून या ठिकाणी काम केलं. कोरोनाच्या काळात सुद्धा आपण 3 महिने 100 दिवस रोज सकाळी 500 लोकांना जेवण आणि संध्याकाळी 500 लोकांना जेवण देण्याची व्यवस्था या ठिकाणी केली होती. आज आपण या ठिकाणी ब्लड बँक या ठिकाणी चालू केली होती. ब्लड बँक सुद्धा धाडसाचं काम होतं. या ठिकाणी ब्लड बँकेत सुद्धा गेल्या वर्षी आपल्या जवळपास 4600 पिशव्या कलेक्शन झालं आणि त्या माध्यमातून 4600 रुग्णांना रक्त देण्याचं काम आपण या आदरणीय खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आपण जी ब्लड बँक चालवतो <clears throat> त्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हा सुद्धा दवाखाना जी OPD आहे ती 100 रुपयात माणसाचा उपचार झाला पाहिजे त्या पद्धतीने केले. आणि जे आपले सेवा देणार आहेत डॉक्टर ओंकार उघडे हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत MBBS झालेले आहेत आणि मेरिटमध्ये ते पास होऊन MBBS झालेले आहेत, कुठल्या उशिराने झालेले नाही आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी दीनानाथ मंगेशकर असेल, रुबी हॉल असेल, KM hospital Mumbai असेल, अशा ठिकाणी त्यांनी आपली प्रॅक्टिस केलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांना धन्यवाद देतो की पुणे आणि मुंबईत डॉक्टरांना मोठा पगार मिळतो, मोठे पैसे मिळतात, पण ते पैसे.